बंदिस्त शेळी पालनाचं भविष्य जे तुम्ही वाचले ना, अगदी तंतोतंत हे खरं आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय. हे झाड आहे अंजनाचं. काही व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती पाहिले असतील, युट्यूबवरती, माझ्या चॅनलवर नाही अजून, पण ह्या झाडाला मी शेळी पालनाचं भविष्य का म्हणतोय? जिकडं डोंगर भाग आहे, आता मी आहे सध्या तेजस भाऊंच्या बामणीला, इथे पूर्ण जवळपास डोंगर रांगा आहेत आणि हा माथा पूर्ण डोंगराचा आहे. तर अशा भागामध्ये तुम्हाला ह्या झाडांची लागवड करायची शेळी पालन करण्यासाठी, कारण NLM सारखे मोठमोठे प्रकल्प आले, 500 शेळ्या, 300 शेळ्या, 100 शेळ्या असे मोठमोठे प्रोजेक्ट लोकांनी टाकलेत. शेळ्यांची भूक कशी भागवणार तुम्ही? आणि नेपियर किंवा हे इतर चारे किती दिवस तुम्हाला हे होणार आहेत? याच्यासाठी मेंटेनन्स पण आहे. मग सुबाबळ, हादगा, शेवगा, अंजन हे असे जे काही दीर्घायुषी आणि ज्याला आपण एक झुडूपवर्गीय म्हणू शकतो, हे तोडून किंवा ह्यांचा पाला आणि याच्यात आयुर्वेदिक गोष्टी किंवा ज्या नॅचरल नैसर्गिक गोष्टी आहेत त्या जपल्या जातात. तर मी ह्या अंजनाच्या झाडाविषयी तुम्हाला माहिती सांगतोय. नमस्कार, माझं नाव सतीश रणेर, मी आहे आधुनिक शेती चॅनलच्या माध्यमातून तेजस भाऊंच्या mahakali goat फार्मवरती. त्यांच्या आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्यांचा फार्म आहे आणि त्यांनी लावलेल्या अंजनाचा प्लॉट तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. बघा, अंजन हे फार जुनं शेळी पालनामध्ये वापरलं जाणारं झाड आहे. ह्या anjanacha pala ज्यावेळेस आपल्याकडं दुष्काळ पडतो किंवा ज्यावेळेस आपल्याकडं फार मोठी म्हणजे त्याला काय म्हणतो तर एक काळ आल्याच्या नंतर शेळ्यांना हा पाला लोकांनी वाळवून पण खाऊ घातलेला आहे. आणि दूध वाढीसाठी, शेळ्यांच्या आरोग्यासाठी, सगळ्या गोष्टीसाठी अंजनाच्या पाल्याचं खूप महत्व आहे. तुम्ही सर्च करू शकता, गुगल करू शकता किंवा जुन्या माणसांना विचारा. बरं, हा जो पाला आहे ह्या झाडाला वाढण्यासाठी वेळ, हे किती दिवसाचे झाड आहे सध्या?
तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष चालू आहे, 2 वर्ष पूर्ण झाले. तर जवळपास काहींची उंची एवढी झाली, काही झाडांची उंची जवळपास आता इथं दुसरं झाड आहे, हे बघा तुम्हाला पाहायला भेटेल, याची उंची एवढी झाली.
2 वर्ष पूर्ण.
आणि इथं तेजस भाऊंनी काय केलं माहितीये का, हादगा प्लस अंजन प्लस तुती, म्हणजे हे मिक्सर केलेले आहे. आणि याच्यात मला वाटतं काही सुबाबळीचे पण आहेत का,
सुवाळीचं चुकून आलेलं आहे काम.
चुकून आलेले आहे का? बरोबर. आता हा हादगा उंच गेलेला, हे सगळे पाले किंवा हे जे झाडपाल्याच्या वनस्पती ह्या लागवड केलेल्या आहेत. हा anjanacha pala शेळ्यांना खूप चांगला आहे. हे बघा, याच्यात आपटा आणि अंजनामध्ये कन्फ्युज व्हायचं नाहीये, खूप लोक ह्याच्यामध्ये कन्फ्युज होतात.
कन्फ्युज होतात, कन्फ्युज होतात.
अंजन आणि आता हे भेटेल कुठं, तर बऱ्याच लोकांनी प्रयोग केला, परंतु तेजस भाऊंनी याची रोपं तयार केलीत अंजनाची. आपल्याकडे आहेत ना सध्या फार्मवरती.
आहेत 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 रोप.
बरं, हे काय किती रुपयाला रोप जाईल ते याचं?
30 रुपयाला एक रोप.
30 रुपयाला एक रोप.
हा,
बरं, थोडंफार काहीतरी डिस्काउंट द्या आमच्या लोकांना समजा संपर्कातून आले तर, कारण आपला उद्देश ते लोकांना थोडाफार फायदा हवा.
नक्की नक्कीच नक्कीच.
तर हे तुम्ही लागवड करू शकता. मी म्हणत नाही की तेजस भाऊकडे न्या म्हणून, तुम्हाला कुठे भेटेल तुम्ही न्या, परंतु हे महत्वाचं आहे, तुम्हाला सांगणं माझं काम आहे. आणि त्यांनी प्रॅक्टिकल केलेलं आहे, ज्यांनी केलं त्यांच्याकडून न्यायला काय हरकत आहे, बरोबर आहे. आता मला सांगायचं तुम्हाला काय की हा वापरायचा कसा. बघा, दोन पद्धती आहेत. तुम्ही हा पाला असा वरपून, पूर्णतः वरपून, आता हा पाला असा वरपल्याच्या नंतर तुमच्या गव्हाणीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही शेळ्यांच्या टाकू शकता. फॉर एक्झाम्पल सांगतोय मी तुम्हाला, दाखवतो. हे सगळं जे काय वरपिलं, वरपिल्याच्या नंतर आता हे झाले झाड पूर्ण मोकळं आणि तुमच्याजवळ झालेला आहे पाला. शेळ्या फक्त तुमच्या फांदा खाणार नाही. तुम्ही जरी याला कापलं, इथून कापलं नेऊन टाकलं, फांदा शिल्लक राहणार आहे आणि पाला खाणार आहे. तर जर वर पिलं तर याला परत इथून पानं फुटतात. भाऊंचा अनुभव आहे, तेजस भाऊंचा अनुभव आहे, याला पानं फुटतात.
नक्कीच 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 फुटतात.
म्हणून ह्या पद्धतीने आयोजन करा. बरं, आता मी माहिती सांगितली माझ्याबरोबर, तुमचा काय अनुभव आहे सांगा.
नक्कीच शेळ्या खूप चांगल्या पद्धतीनं अंजनचा पाला खातात. आणि तुम्ही शेळी पालनामध्ये ओला चारा आणि सुका चारा म्हणून दोन्ही याचा वापर करू शकता. जर तुम्ही सावलीला जर सुकवलं तर हिरवाच कलर राहील आणि जे तुम्ही तुमच्या शेळी पालनामध्ये सुका चारा म्हणून तूर असेल किंवा इतर काय असेल तुम्ही वापरत असाल आणि तुम्हाला जर कमी खर्चामध्ये बजेटमध्ये शेळीपालन करायचं असेल तर नक्कीच अंजन हे वरदान आहे. आणि भरपूर प्रोटीन्स, भरपूर घटक असलेला अंजनचा पाला तुम्ही शेळ्यांना दिला तर नक्कीच दूध वाढ असेल किंवा त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा तुम्हाला भेटेल.
आता लागवडीचं मोसम, काळ आणि कशी करावी, अंतर किती ठेवावं?
कधीही कधीही तुम्ही लागवड करू शकता. सर्वसाधारण दोन म्हणजे एका रोपाचं लाईन टू लाईन अंतर 11 ते 12 फूट असावं आणि सरी टू सरी अंतर ते पण एक 11 फुटाच्या आसपास असावं. दुसरी गोष्ट अशी की आता जे वरबडलेलं आहे सतीश भाऊंनी, हे तुम्हाला एक 8 ते 10 दिवसात परत ह्याला पानं दिसतील. म्हणजे परत तुम्ही एक 20-25 दिवसानंतर परत हे झाड वरबडू शकता आणि ह्याचे पानं शेळ्यांना टाकू शकता.
का मी एका जुन्या माणसाला विचारलं होतं, त्यांनी मला सांगितलं anjanacha pala वरपायचा, थैल्या भरायचा आणि घरी आणायचा. मी डोकलं वरपण काय प्रकार, कशामुळे करते, तोडून आणू शकतात.
नक्कीच
परंतु वरपिल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की याला परत पानं चांगली फुटणार. म्हणजे जे आपला उद्देश आहे की पाला भरपूर भेटावा.
नक्कीच.
तर हा प्लॉट आहे बघा, हा जवळपास त्याच्या हा किती आहे अंतर?
1.75 एकर आहे हा प्लॉट.
1.75 एकरचा. इथं हे पूर्ण आता इथं पण रोप आलेले आहेत हे बघा सगळीकडे. आता कसं आहे, विटा म्हणलं, सांगली विटा म्हणल्याच्या नंतर पाऊस बेमाप, अजूनही पाऊस ढिला झाला नाही, म्हणून गवत वगैरे आहे. परंतु ही वनस्पतीच अशी आहे की तुम्ही डोंगर, रानमाळ, खडकाळ किंवा उंच माथा किंवा बरडे रान तिथं लावतात.
कोणत्याही जमिनीमध्ये हा बरडरान कोणत्याही जमिनीमध्ये
आणि जर तुमची बागायतीचं असेल तर धुऱ्याला लावा, बांधावरती लावा, कडीला लावा, बरोबर आहे की नाही?
नक्कीच.
त्याच्यामुळे शेळी पाळताय, भविष्यासाठी शेळी पालन करायचंय. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, शेळी पालनाच्या भविष्यातला चारा भविष्यासाठी करायचं असेल 5 वर्ष 10 वर्षाच्या नंतर, तर ह्या वनस्पती तुमच्या शेळी पालनाला तारू शकतात. मी म्हणत नाही बाकीच्या वाईट, बाकीच्या खूप चांगल्या आहेत, परंतु शेळीला त्यांचे ओरिजिनल आणि व्हरायटीचा चारा देणं गरजेचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही महत्वाचे आहे, तुम्हाला काय वाटतं एक ओळ लिहून पाठवा तुमचा सजेशन याच्यावरती. आणि रोपं जर पाहिजे असेल तर त्यांना संपर्क, मला संपर्क करा बाबा, मी सांगतो तेजस भाऊला, ठीक आहे ना, त्या संदर्भात चालेल. धन्यवाद.